भेटलेली आहे, बघू शकता आम्हाला.
मला भाजी बाहेर मीठ गीट मी टाकलं की नाही या याच्या गोंधळात बरोबर झाली.
बरोबर झाली. आई करत आहे स्वयंपाक. पसारा लय झाला या घरात, लय झाला पसारा, ठेवायला जागा नाही एवढा पसारा झाला. आता कैण्याची भाकर आणि ठेचा खाऊनच जाय. तर दादी इथं बघा माझ्यासाठी करत आहे भाकरी. अजून लोक म्हणतील ताई येत आहे, दादी म्हातारे आहे, तिथे इथे स्वयंपाक. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे मी माहेरी गेल्यानंतर माझं स्वागत कसं करण्यात आलं. तर सगळ्यात अगोदर इथं आम्ही पोहोचल्यानंतर म सगळ्यात महत्त्वाचं काम केलेलं आहे की स्वराजची कटिंग केली.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही कुठं आलेलो आहो बघा.
सर्व आपला गॅसचा धंदा धरलेला आहे.
काही नाही, त्याला माहीत आहे, प्रत्येकाच्याच घरी असते. हा बा मला कसा पाहिजे. तर आम्ही आलेलो आहो आमच्या घरी, जिथं मी राहत होती तिथं आलेली आहो सगळ्यात अगोदर दादीच्या भेटीला. दादीची तब्येत आता बरी आहे. आम्ही जायच्या अगोदर दादीची तब्येत खराब होती, आता छान झाली. आता दादी काहीतरी करत आहेत माझ्यासाठी खास. काय करणार आहे?
मस्त कळण्याची भाकर आणि ठेचा.
हा ठेचा आम्हाला आता
नाही तुम्हाला ठेचा.
कळण्याची भाकर आणि ठेचा करणार आहेत माझ्यासाठी दादी. लय दुरून आले म्हणते तुम्ही. तिकडे गणेशजी निघालेले आहेत आणि मनीषा पण येणार आहे. ओके, तर चला हे बघा दादीला हे.
तर मी घरून चहा वगैरे घेतला, त्याच्यानंतर स्वराजची कटिंग करून घेतली. आणि पुण्यात खूप महाग आहे कटिंग, इक या इथून पुढे तर तिथंच करायचं आहे, परंतु अकोटला गेली तर कटिंग वगैरे करून घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर मी गेलेली होती दादीच्या भेटीला. तर दादीच्या भेटीला गेल्यानंतर खूप छान असं वाटलं, <clears throat> कारण दादी मला खूप जीव लावत होत्या. तर हे ते कपाट आहे ज्यांचं मी स्टिकर बोलवून दिलं होतं, दादीने मस्तपैकी स्टिकर लावून घेतलेलं होतं. आणि दादीने आमच्यासाठी आणलेले आहे केळीचे चिप्स. तर आता आम्ही ते केळीचे चिप्स वगैरे खातले खाल्ले. आणि त्याच्यानंतर मला ना माझ्या त्या रूमची, आपण कोण ज्या घरात राहिलेलो आहो ना ते घर खरंच आपल्याला खूप प्रिय असते, आवडीचं असते. त्याच्यामुळे तिथं गेल्यानंतर दादी मला सांगत होत्या की तू गेल्यानंतर अजिबात मी त्या रूममध्ये पाऊलसुद्धा टाकलेलं नाही आहे, मला असं वाटते जाणीव होती की तू त्या घरातच आहे. तर फायनली मी त्या घरात एंट्री केलेली आहे. तुम्ही बघू शकता हेच ते घर आहे जिथं आपण राहत होतो, हीच ती किचन आहे जिथे आपण स्वयंपाक करत होतो आणि हीच ती रूम आहे जिथं आपण व्हिडिओ वगैरे शूट करत होतो. तीन चार महिने राहिली होती, तर या घरात घरात सुद्धा माझ्या भरपूर अशा आठवणी आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथं ना जो फॅन नेला होता त्याची पट्टी वगैरे राहिलेली होती, तिथे मी माझ्या मैत्रिणीला दाखवत होते की त्यांनी ही पट्टी वगैरे काढलेली नाही आहे म्हणून तुम्ही बघू शकता. आणि मनीषा पण येणार होती, त्याच्यामुळे मी सो खूप म्हणजे खूप हॅपी होती की चला मनीषाची आणि माझी खूप दिवसांनी भेट होणार आहे. तर फायनली आम्ही खाली.
हाय फ्रेंड्स, बघा आम्ही आलेलो आहो आमच्या माहेरी.
आई पण तिकडे स्वयंपाक करत असणार आहे असणार आहे पण दादी म्हणे नाही, तू आली तर आता कळण्याची भाकर आणि ठेचा खाऊनच जाय. तर दादी इथं बघा माझ्यासाठी करत आहे भाकरी. अजून लोक म्हणतील ताई येत आहे, दादी म्हातारे आहे, तू त्याला स्वयंपाक करायला लावून आली, मग काय म्हणसाल, मग काय म्हणसाल?
लाडाच्या लेकराईले करायला नसतात लावत.
ऐकलं का? लाडाच्या लेकराला करा नसतं लाड. तर दादी आमच्यासाठी मस्त कळण्याची भाकर आणि ठेचा करणार आहे आणि थोड्या वेळात मनीषा पण येणार आहे. मनीषाला पण त्या ओळखतात आहे ना?
हो.
आमच्या घरी जेवढे जण राहतात येतात ते सगळ्याची ओळख आहे दादीसोबत, चांगली पटते पण. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार आहोत दादीच्या हातचं. आल्या आल्या आलो आम्ही, याने म्हणतात नाते आहे ना. आल्या बरोबर आलो, चहा घेतलं आणि इकडे आलो. आता मस्त आम्ही जेवण करणार आहोत.
तर नंतर दादीने खूप खूप आग्रह केला. मी तर म्हटलं अजून मी फ्रेशसुद्धा व्हायची राहिली. तर दादीने माझ्यासाठी मस्तपैकी कळण्याची भाकरी केली होती. भाकरी करून त्याचा पोपळा काढून त्याच्यामध्ये हिरवा ठेचा, मीठ, त्याच्यानंतर तेल आणि मस्तपैकी आंब्याचं मुरलेलं लोणचं, कांदा, खूप म्हणजे खूप मला ताटामध्ये वाढून दिलेलं होतं की तुम्हाला काय सांगू. तुम्ही बघू शकता. तर याला म्हणतात प्रेम, जिव्हाळा, आपुलकी. आपण जर समोरच्याला जीव लावला तो शंभर टक्के तो आपल्याला जीवच लावणार आहे आणि आपण जर कोणाला दुःख दिलं तर तो आपल्याला दुःखच देणार आहे. हे एक हे आहे. परंतु रक्ताच्या नात्याने मला खूप धोका दिलेला आहे, त्याच्यामुळं बाहेरचे लोक आहे ना तेच मला भरपूर असा जीव लावत असतात. आणि तुम्ही बघू शकता दादी किती प्रेमानं मला वाढत होत्या. आणि आज असं वाटते चला ह्या काहीतरी लोक माझ्या आयुष्यात यायचे होते म्हणूनच भाऊ असा वागला. त्याच्यानंतर मी रेंटच्या रूममध्ये गेली. रेंटच्या रूममध्ये कदाचित गेली नसती तर दादी म्हणजे आईसारखं प्रेम देणारी दादी भेटली नसती. आणि त्या घरात गेल्यामुळे अजून एक नाताची वाढ झाली, म्हणजेच की दादी माझ्या आयुष्यात आलेली आहे. नाहीतर या आजकालच्या जमान्यात एवढे बिझी याच्यात कोण कोणाला ओळखतो, कोणी कोणाला ओळखत नसतं. तर मी मस्तपैकी स्वराजने आणि मी भरपूर पोट भरून जेवण केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर मनीषा आणल्यानंतर मनीषाला सुद्धा दादीने गरमागरम जेवण करून दिलेलं आहे. तर मनीषाचा मला कॉल आलेला होता की मी थोड्या वेळात येणार आहे दादी. मी आम्ही इथं गोष्टी करत होतो. दादीचा मुलगा पण समोर आहे, तुम्ही बघू शकता. तर दादा पण गोष्टी मला सांगत होते, म्हणजे विचारत होते पुण्याला कसं सुरू आहे, काय सुरू आहे, काय सुरू आहे, कसं सुरू आहे. आणि फायनली मनीषा आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही भेट आम्ही मैत्रिणी भेटल्यावर खूप एन्जॉयमेंट असते, खूप बरं वाटते की चला बा एका बोलण्यावरून मनीषा आली. आणि माझ्या लग्नाच्या नोंदणीसाठी ती आलेली होती, तिला साक्षीदार म्हणून मी तिचं पण नाव टाकलेलं होतं. परंतु नालायक तो माणूस आला नाही, परंतु बाकीचे सर्वजण आले होते, फक्त तो आला नव्हता. तर मनीषा इथं सांगत होती की तुम्ही थोड्याशा म्हणजे तुमचा चेहरा ग्लो झालेला आहे आणि थोड्याशा तुम्ही हॅप्पी दिसत आहे, छान दिसत आहे. आता मला तर दिसत नाही फरक, पण ती म्हणत होती. तर आपण तसं गृहीत धरून चालूया, एवढ्या लवकर तूप खाल्ल्यावर रूप येत नसते, परंतु हा टेन्शन फ्री मी झालेली आहे इतकं सांगू शकते. तर दादीने स्व मनीषासाठी सुद्धा गरम गरम डाळ भात भाजी, गरम गरम भाकरी ठेचा सर्व काही आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आधी मनीषा नाही हो नाही हो करत होती, नंतर ती जेवण करायला बसलेली आहे, बघू शकता. आणि तिचं असं म्हणणं आहे की तुम्ही सुधारल्या, थोडेसे गालवरले वर आलेले आहे, तुम्ही ग्लो झालेले आहे आणि आतापेक्षा आता तुम्ही बऱ्या दिसत आहे. आणि हो, आधी कसं तिथं राहतो तिथं भरपूर असं मला टेन्शन होतं, परंतु आता इथं कसलंही टेन्शन नाही आहे. आणि दादीच्या इथं आमचा एवढा वेळ गेलेला आहे ना, तरी माझ्या नवऱ्याचं खोटं बोलणं चालू होतं, आता येतो मग येतो, आता येतो मग येतो. परंतु मनीषा वगैरे अजून ते नाही, अजून बाकीच्याही मैत्रिणी ज्या साक्ष द्यायला साक्षीदार म्हणून साक्ष म्हणजे साहीन करायला आले होते ना, ते सर्वजण वापस गेले, परंतु कोणीच असं म्हटलं नाही की तुमच्या तुझ्यामुळे आमचा दिवस वाया गेला.
पहिला आशीर्वाद कोणता माझं माझं लग्न लवकर झालं पाहिजे.
लग्न लग्न
हा
लग्न करून द्यायला आम्ही तिचं तयार आहोत, पण ते करून नाही आली.
आणि मग कशाला म्हणून हा
हा हा नाही ताई, उलट चांगला आहे. बस बापा, करू नको लवकर.
है ना, नाही करत. आमच्या बाई दादा नाही सजेशन दिलं, नाही करत, नाही करत लग्न.
हा, लवकर नको. नाही करतच नाही, नाही लवकर नको करू, टेन्शन होते.
तर फायनली आता दादीच्या घरून आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जेवण केल्यानंतर मनीषाने मी आशीर्वाद घेतलेला आहे आणि फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. नंतर आईसोबत गप्पा गोष्टी वगैरे केलेल्या आणि घरी गेल्यानंतर खूप माझ्या नवऱ्याला मी कॉल लावले कॉल लावले पण तो काही आलेला नाही आहे, म्हणजे आलाच नाही. नंतर मग मी आईचे थोडेसे मार्केटचे कामं होतं ते करायला गेली, बाजूच्या व्यक्तीची गाडी नेली आणि गाडी नेल्यामुळे डोक्यात टेन्शन होतं, हे होतं, तर मी माझ्या हातातून ब्रेक म्हणजे वाढला एकदम तो हे असते गाडीचा आणि त्याच्यामुळे म्हणजे पोलवर गाडी धडकणार होती, परंतु मी स्वामींचं नाव घेतलं आणि कशी तरी गाडी मी रोखली. गाडी रोखल्यानंतर थोडंसं माझ्या पायाला लागलेलं होतं, तर मला बँडेज वगैरे लागलेलं आहे. तर असं होतं टेन्शनमुळे काय होणार काही सांगता येत नाही, परंतु मनीषा म्हणत होती जाऊ द्या, टेन्शन घेऊ नका, जर त्या व्यक्तीला गरज नाही आहे तुमच्या तुमच्या मागं त्याचं नाव लागलं पाहिजे, तर तुम्हीसुद्धा आता टेन्शन घेऊ नका, तुम्हाला कोणाच्याही नावाची गरज नाही, तुम्ही जशा आहे तशा हॅपी राहा आणि त्या व्यक्तीचा विचार करू नका, त्याचं घे टेन्शन घेणं सोडून द्या, अशी ती मला सांगत होती. आणि खरंच म मनीषा म्हणे जरी ते आले नाही तरी आपली भेट झाली हेच आपल्यासाठी भरपूर झालं. तर संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो होतो मस्तपैकी समोसा समोसा ब्रेड वडा खायला.
भेटलेली आहे, बघू शकता आम्हाला.
बाले भाजी बाहेर मीठ गीट म्या टाकलं की नाही या याच्या गोंधळात बरोबर झाली.
बरोबर झाली. आई करत आहे स्वयंपाक. पसारा लय झाला या घरात, लय झाला पसारा, ठेवायला जागा नाही एवढा पसारा झाला. तर आई करत आहे स्वयंपाक. हे तर काय म्हणतात, तो वर ऑल आउट लावा, तो पंखा हॉलमध्ये लावायचा आणि वर झोपायचा, खाली काय झोपत असतं?
कोणता पंखा लावू?
तो पंखा काढून आण तिकडला.
हो ना,
खाली मच्छर किती आहेत पाहि ना, वरही मच्छर आहेत.
अगरबत्ती लावत असतो मी.
तर असं आहे, आज त्या माणसामुळे पुरा दिवस आमचा वाया गेला. ते पाणी घ्यायला आलती मी तिच्यासाठी.
तर अशी गेली होती आमची घरची सकाळ. नंतर संध्याकाळी भरपूर आम्ही गप्पा गोष्टी केलेल्या आहेत.
एवढा मोठा ऍक्सिडेंट केला, माया पाय तोडायचा विचार होता का काय मी?
तर कामगार योजनेच्या भांड्यांची किट आलेली होती, त्याच्यातलं कढई वगैरे जे आहे ते मला सोबत घ्यायचं होतं, ते मी घेऊन गेलेले आहे. संध्याकाळी आम्ही एकमेकींच्या सोबत गोष्टी वगैरे केलेल्या आहेत आणि भरपूर अशी मजा आली. जाऊ द्या, it's okay. जरी नवरा आला नाही तरी मैत्रिणीची भेट झाली, घरी जाऊन आईची भेट झाली, काही कामं पेंडिंग करायची होती ते कामं वगैरे करून घेतलेली आहे. परंतु त्या नादीत एकच झालेलं आहे की माझ्या पायाला दुखापत झालेली आहे, एक्सिलेटर वाढले होतं गाडीचं, त्याच्यामुळं. तर असं असते. नंतर आईनी वगैरे सर्वांनी सांगितलं की पुण्यामध्ये अजिबात तू गाडी वगैरे चालवायची नाही, कारण तुझ्या मागं मुलं आहेत आणि असं म्हणजे धडकणं बरोबर नसते. परंतु माझ्या हातातून जेव्हा ॲक्सिलेटर वाढला आणि गाडी, मला असं वाटलं होतं की काहीतरी होणार आहे, तेव्हा मी आईशपथ सांगते, मी स्वामींचं नाव घेतलं की स्वामी महाराज तुम्हीच आता बघा, श्री स्वामी समर्थ बोलली आणि गाडी मी म्हणजे एकदम एका हाताने गाडी पकडली आणि दुसऱ्या हाताने लगेच मी चाबी काढून घेतली आणि त्याच्यामुळे खूप असा भयानक ॲक्सिडेंट होण्यापासून माझा बचाव झालेला आहे. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आज वार गुरुवार आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.